स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर इथं प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीच्या भावासह अन्य साथीदारांनी केलेल्या प्राणघातक हल्ल्यातील दोन आरोपींना सापळा रचून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांना आज न्यायालयात हजर केलं असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रेमविवाह केल्याच्या कारणावरून रेकॉर्डवरील गुन्हेगारावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना कबनूरमधल्या लक्ष्मीमाळ इथं रविवारी दुपारच्या सुमाराला घडली होती. यात वैभव अनिल पुजारी वय तेवीस, राहणार बिरोबा मंदिर शेजारी, चंदूर, तालुका हातकणंगले हा गंभीर जखमी झाला होता. याबाबत पाच जणांवर शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला होता. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी गुन्ह्यातल्या आरोपींचा शोध घेण्याकामी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे पोलिसांचं पथक तयार केलं गेलं. यातील पाचही आरोपी हल्ला केल्यापासून फरार झाले होते. मात्र तपास पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना या गुन्ह्यातील आरोपी ओमकार बिरू पुजारी राहणार तिळवणी आणि राहुल श्रीकांत कांबळे राहणार वेताळपेठ आवळे गल्ली इचलकरंजी हे दोघेजण आज रोजी तावडे हॉटेल इथून कर्नाटक इथं पळून जाणार आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकानं तावडे हॉटेल परिसरात सापळा रचून सायंकाळच्या सुमाराला त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी आणि त्यांच्या साथीदारांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. यानंतर त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस अंमलदार वैभव पाटील, शिवानंद मठपती, संतोष बर्गे, प्रदीप पाटील, गजानन गुरव, विशाल खराडे, योगेश गोसावी, राजू कांबळे, सागर चौगुले, महेश पाटील, अरविंद पाटील यांनी केली आहे.